संघटनेचा हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. रिक्षा चालक मालक संघटनेचा
नमस्कार, मी Sunil Katare, Raigad Times Maharashtra news digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज बेलापूर या ठिकाणी आपण आहोत. एकंदरीत माझ्या मागे तुम्ही पाहू शकता मोठा जमाव या ठिकाणी उपस्थित आहेत. पनवेल, खारघर, उरण, खोपोली या सगळ्या चालक मालक रिक्षा संघटनांच्या माध्यमातून अनोखं उपोषण या ठिकाणी करण्यात येणार आहे. येणाऱ्या सहा तारखेचं उपोषण होतं, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगमनाची तयारीसाठी पोलीस प्रशासनाला खरं तर बंदोबस्त करावा लागतो आणि त्या उद्देशाने पोलीस प्रशासनाने या सगळ्या चालक मालक रिक्षा संघटनेच्या या पदाधिकाऱ्यांना आहे जी ती दहा तारखेची ही सगळी नियोजनाची डेट सांगितलेली आहे. नेमकं काय प्रकार आहे, नेमकं कोणकोणत्या अशा मागण्या आहेत ज्या रिक्षा चालकांसाठी आपल्याला विचार करण्यासारखी भाग पडतात, सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो सर्वप्रथम, काय सांगाल, आज आपण या बेलापूर पोलीस ठाण्याच्या इथं आहोत आणि काय विशेष मागण्या आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून नेमकी काय माहिती मिळाली?
नमस्कार. या ठिकाणी नवी मुंबई, पनवेल, खोपोली, खारघर अशा सर्व विभागातून उरण या रिक्षाचालकांच्या विविध मागण्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील तीस लाख रिक्षाचालकांच्या मागण्या घेऊन आम्ही गेली फेब्रुवारीपासून महाराष्ट्र शासनाकडे, मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, परिवहन आयुक्त असतील, यांच्याकडे सतत आम्ही पत्राद्वारे मागण्या करत होतो. गेल्या सात जुलैला आम्ही त्या ठिकाणी आर टी ओ कार्यालयावर आंदोलनाचा इशारा दिलेला होता, परंतु नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये मनाई आदेश असल्याने त्यावेळेला आम्हाला परवानगी नाकारण्यात आली होती. परंतु शासनाने आम्हाला त्या ठिकाणी अनेक पत्र, अनेक मागण्या केल्यानंतरसुद्धा कोणतीही दखल घेतली नव्हती. त्यामुळे शेवट आमच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी कोकण आयुक्त कार्यालय कोकण भवन या ठिकाणी दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी धडक मोर्चाद्वारे शासनाला त्या ठिकाणी जागे करण्याकरता, कुंभकर्णाच्या झोपेत झोपलेलं शासन याला जागे करण्याकरता मिनी मंत्रालय कोकण भवन या ठिकाणी धडक मोर्चा व एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. त्या त्या आंदोलनाची दखल घेऊन सी बी डी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ सिनियर पी आय आदरणीय अरुण पवार साहेब असतील, एस सी पी आदरणीय भुजबळ साहेब असेल, या साहेबांच्या आदेशाने आज दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोजी C B D Belapur police Thane या ठिकाणी सर्व संघटनांच्या बैठ प्रतिनिधींची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीमध्ये आदरणीय सिनियर पी आय यांनी विनंती केली की दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई एअरपोर्ट या एअरपोर्टचं उद्घाटन या देशाचे सर्वोच्च पदस्थान असलेले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे उद्घाटनाला या नव्या मुंबईमध्ये येत आहेत. तर आपण त्या ठिकाणी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं आणि त्यानंतरची पुढची तारीख आपण कोणती घ्याल त्या तारखेला आम्ही तुम्हाला परवानगी देण्यास तयार आहोत, असं आज त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. त्या विनंतीला मान देऊन आज आमच्या सर्व संघटनेच्या प्रतिनिधींची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरवण्यात आलेलं आहे की दिनांक येणाऱ्या दहा तारखेला शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता नियोजित आंदोलन, धडक मोर्चा आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण हे कोकण आयुक्त कार्यालय कोकण भवन या ठिकाणी दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी करण्याचं या ठिकाणी आम्ही ठाम आहोत. आजच्या तारखेला तारखेलासुद्धा आम्ही ठाम होतो, परंतु आदरणीय सिनियर पी आयनी विनंती केल्यानुसार आणि देशाचे सर्वोच्च स्थान पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी येतात, या विनंतीला मान देऊन आमचं होणारं सहा तारखेचं आंदोलन तात्पुरतं स्थगित करून येणाऱ्या शुक्रवारी दहा तारखेला सकाळी हे आमचं नियोजित आंदोलन हे राहणार आहे. आणि आपल्या माध्यमातून नवी मुंबई, उरण, खोपोली, खारघर सर्व विभागाच्या महाराष्ट्रातील तमाम तीस लाख रिक्षाचालकांना मी आवाहन करतो, येणाऱ्या दहा तारखेला आपण लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी धडक मोर्चाद्वारे आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि सर्वांनी सहकार्य करा ही आम्ही विनंती करतो.
सर, यात पाहायला गेलं तर महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की वेगवेगळ्या मागण्या, आकर्षक मागण्या या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटनेतील लोकांसाठी राबवण्यात येत आहेत. नेमकं कोणकोणत्या मागण्या आहेत प्रेक्षकांसाठी इथूनच जरा?
आमची एक मागणी अशी आहे की आम्ही शासनाला सांगू इच्छितो की फेब्रुवारीपासून प्रशासनाने बाईक टॅक्सी चालू करण्याचा संकल्प केला होता. त्यावेळपासून आम्ही त्या बाईक टॅक्सीला तीव्र विरोध दर्शवला होता, कारण बाईक टॅक्सी ही कुठल्याही प्रकारे नागरिकांना सुरक्षा देऊ शकत नाही, संरक्षण कोणतंही नाही, मोटर व्हेकल ॲक्टमध्ये ते कायद्यात बसूच शकत नाही. पण हे शासनाने तो अट्टहास केला आणि ती त्यांनी परवानगी देण्याची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर आज रोजी नवी मुंबईमध्ये आपण पाहत असाल, गेल्या दोन दिवसापूर्वी खारघरमध्ये आम्ही ज्या खाजगी बाईक आहेत त्या बेकायदेशीरपणे चालतात, एक उदाहरण होतं, हे आम्ही खारघर पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत. अशा हजारो बाईक या नव्या मुंबईमध्ये प्रवाशांना सेवा देण्याकरता उतरलेल्या आहेत आणि प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की हे बेकायदेशीर ॲप हे ॲप आहे ते तुम्ही तात्काळ बंद करा, अन्यथा येणाऱ्या दहा तारखेला लाखोच्या संख्येने सर्व रिक्षाचालक त्या ठिकाणी धडक देतील. ही एक मागणी आमची बाईक टॅक्सीची आहे. त्याच पद्धतीने नव्या प संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुक्त रिक्षा परवाना वाटप धोरण हे शासनाने तात्काळ बंद करावं. तिसरी मागणी अशी आहे की जे सी एन जी टेस्टिंगचे जे दर आहेत, शासन रिक्षाचे परमिटचे दर, टॅक्सीचे मीटरचे दर जसे ठरवतं तसे सी एन जीचे सुद्धा दर त्यांनी निश्चित केले पाहिजेत. कारण त्या ठिकाणी गेल्या वर्षी सातशे ते आठशे होते, परंतु आज ते अठ्ठावीसशे ते साडेतीन हजार झालेले. त्यामुळे रिक्षा चालकच नाही तर सामान्य नागरिकाची सु सुद्धा मोठ्या प्रमाणात हे मोजके सी एन जी टेस्टिंग धारक हे लूट करत आहेत. त्याचे तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी दर निश्चित करावे. चौथी मागणी अशी आहे की ज्या ठिकाणी ऑनलाईन दंड आर टी ओ प्रशासन लावतंय, वाहतूक विभाग लावतंय आणि त्या ठिकाणी रिक्षा चालक मालकांच्यावर किंवा सामान्य नागरिकांच्यावर आज रोजी लाखोचा दंड त्या ठिकाणी प्रलंबित आहे, ते भरू शकत नाही. म्हणून आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की आपण अभय योजनेद्वारे या ज्या ऑनलाईन दंड आहे तो एकदा माफी द्यावी. त्याचबरोबर आमची पाचवी मागणी अशी आहे की या ठिकाणी शासनाने आनंद धर्मवीर आनंद दिघे साहेब महामंडळ स्थापन केलेलं आहे. त्या महामंडळामध्ये शासनाने रिक्षा चालकांच्यावरती जबरदस्तीने आ आठशे रुपये लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत की महामंडळ जसे माथाडी बोर्ड असेल, एस टी महामंडळ असेल, B M B S T महामंडळ असे अनेक महामंडळांना ज्या पद्धतीने आपण एक रुपया लावला आहे, दहा रुपये लावलेत, अकरा रुपये लावलेत, त्याच पद्धतीने रिक्षा चालकांची सुद्धा फी आपण त्या ठिकाणी नाममात्र घ्यावी. आठशे रुपये आम्ही कोणत्याही परिस्थितीत भरणार नाही हे शासनाने लक्षात ठेवावं. तीस लाख लोकांचे दोनशे चाळीस करोड रुपये हे शासन फक्त फंड जमा करण्याचा प्रयत्न करतंय. आणि राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी सोशल मीडियामध्ये पहा की विरोधकांनी आपल्यावरती आरोप केलेले आहेत की आपण लाखो रुपये, करोडो रुपये ओला, उबेर, रॅपिडो यांच्याकडून पैसे घेतले आणि हा फ्रॉड केलेला आहे, रिक्षा चालकांची फसवणूक केलेली आहे. या त्याच्यामधला जो आठशे रुपये लावलेला आहे हा आपण तात्काळ मागे घ्यावा, ही एक आमची विनंती आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने कर्जमाफी दिलेली आहे त्या पद्धतीने आमच्या रिक्षा चालक, टॅक्सी चालक बांधवांना आपण एकदा माफी द्यावी. आणि आमची शेवटची मागणी या धर्मवीर आनंद दिघे महामंडळ आहे त्या महामंडळासाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून दोन सदस्य त्या महामंडळाच्या कमिटीवर घ्यावेत. आणि शेवटची नवी मागणी आमची अशी आहे की नवी मुंबई आर टी ओ असेल, पनवेल आर टी ओ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार होतो तो आपण त्या ठिकाणी उच्चस्तरीय चौकशी लावून त्या भ्रष्टाचार तात्काळ थांबवण्यात यावा. आणि शेवटी पुन्हा मी आमच्या सर्व नवी मुंबईच्या उरण विभागातील, खारघर विभागातील, महाराष्ट्रातील रिक्षा चालकांना आव्हान करू इच्छितो की आपण या महाराष्ट्राच्या कुंभकर्णाच्या झोपेमध्ये झोपलेल्या शासनात जागे करण्यासाठी दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता लाखोच्या संख्येने कोकण आयुक्त कार्यालय कोकण भवनवरती धडक देण्याकरता सगळ्यांनी सामील व्हा. बघू नका कोणाची वाट, स्वतःपासून सुरुवात करा. सकाळी अकरा वाजता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आंदोलनस्थळी पोहोचा ही आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
सर,
जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
या ठिकाणी पाहायला गेलं तर जर तुमच्या मागण्याकडे प्रशासनाने वेगवेगळे कारणं दाखवून दुर्लक्ष केलं तर तुम्ही या सगळ्या चालक मालक संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला काय इशारा देणार आहात?
आम्ही गेली आठ महिने शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु शासनाने आजपर्यंत कोणती दखल घेतली नाही, साधं पत्रसुद्धा दिलं नाही. परंतु आज C B D police Belapur police ठाण्याने याची दखल घेतली आणि त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. परंतु यापुढील आंदोलन हे आम्ही फक्त एक दिवस लाक्षणिक करतोय, पण त्याच्यानंतर आपल्याला दिसेल की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यासमोर लाखो रिक्षाचालक त्या ठिकाणी जातील आणि मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी कुंभकर्णाच्या झोपेतून जागा केल्याशिवाय राहणार नाही.
या उपोषणाच्या या रणनीतीमध्ये उभे आहात, रिक्षा चालकांच्या समस्या सोडून घेण्यासाठी आपले गेले अनेक दिवसापासून प्रयत्न सुरू आहेत. काय नेमकं वाटतं की रिक्षा चालकांनी एकत्र येणं का गरजेचं आहे?
आज नवी मुंबई, खारघर, पनवेल, उरण आणि अजूनही काही लोक असतील, खोपोली असेल, या त्या सगळ्यांना आम्ही असे विनंती करतो आहे की सहा तारखेला जो आमचा बंद होता तो बंद जो आता जे पंतप्रधान येणार आहेत आठ तारखेला एअरपोर्टचं उद्घाटन करण्यासाठी, त्यासाठी आदरणीय पवारसाहेबांनी आम्हाला पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं आहे की हा संप तुम्ही दो पुढे घ्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हा दहा तारखेला आपला हा दहा दहा दोन हजार पंचवीसला आपला हा जो बंद आंदोलन आहे हे आम्ही घेणारच आहोत. प्रत्येक रिक्षा चालकांना आणि प्रत्येक युनियनला आम्ही हेच सांगतो इच्छितो की जास्तीत जास्त लोकं इथे जमावा, कारण हे जे आपल्यावर जे लादलं जाते, ही जी बाईक टॅक्सी जी आपल्यावर लादली जाते, ही बाईक टॅक्सीमुळे आपलं धंद्याचं नुकसान होणार आहे आणि हे नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आंदोलन छेडलं पाहिजे. यासाठी आम्ही सर्व युनियनवाल्यांना आता ह्या चार पाच दिवस आम्हाला अजून मिळणार आहे, त्यासाठी आम्ही मोठं एक आंदोलन तयार करणार आहे. झेंडे रिक्षावरती मागे स्टिकर लावून लोकांना जास्तीत जास्त लोकं कशी येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शासनाला दाखवून देणार आहोत की आम्हीही कुठे कमी पडणार नाही. आम्ही मोठं मोठं आंदोलन आतापर्यंत केलेलं आहे आणि यापुढे अजून एक मोठं आंदोलन आम्ही छेडू, हीच सरकारला आमचा इशारा आहे.
नवी मुंबईतील रिक्षा चालकांना आव्हान काय असेल?
सर्व नवी मुंबईतील रिक्षा चालकांना आम्ही आवाहन करतो. आम्ही कॉर्नर सभा घेतलेल्या आहेत. प्रत्येक युनियननी जेव्हा जेव्हा बोलवलं तेव्हा आम्ही तिथे जाऊन आम्ही लोकांना संबोधित केलं आहे, लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे की तुम्ही हा तुम्हाला एक तुमचा जेवण मरणाचा प्रश्न आहे, हा जर तुम्हाला हाताळायचा तर तुम्हाला एकत्र यावं लागेल, एकत्र लढा उभा करावा लागेल आणि एकत्र लढा उभा करून आपली एकता ही महाराष्ट्र सरकारला दाखवून दिली पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, एवढा आम्ही सगळ्यांना इशारा दिलेला आहे आणि सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर माझ्यासोबत पनवेल, उरण, खारघर आणि विविध विभागातील महाराष्ट्र राज्यातील तब्बल रिक्षा चालकांची संघटना आयोजित होती. या ठिकाणी या निवेदन केलेलं आहे. एकीकडे पाहायला गेलं तर नवी मुंबईतील अ, एअरपोर्ट अ, दिबा पाटलांच्या नावासाठी चर्चेत असलेल्या या एअरपोर्टवर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत आणि त्याच्या अ, ते उद्घाटनासाठी नरेंद्र मोदी, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील अ, उपस्थिती राहणार आहे. त्या अनुषंगाने नेमकं काय काय घडणार आहे, रिक्षा चालकांना न्याय मिळेल का, खरं तर हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र छत्तीसला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरत सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.